बँकाच करतायत शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त. नांदगाव Yuva Dhyeya. नांदगाव तालुक्यातील वडाळी बुद्रुक येथील शेतकरी कुटुंबातील शेतकरी पुत्र सोमनाथ साहेबराव पाटील यांनी थेट मुख्यमंत्री कार्यालयात तीव्र निवेदनाद्वारे नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नांदगाव शाखा पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबाला दिलेल्या धमक्यांबाबत व काही कागदपत्रांवर जबरदस्तीने घेतलेल्या सह्यांबाबत एक व्यथाच मुख्यमंत्र्यांकडे तीव्र निवेदनाद्वारे मांडलेली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील सोमनाथ पाटील यांच्या आजी भागीरथीबाई गुलाब पाटील व चुलते भागवत बद्रीनाथ पाटील यांनी दोन हजार तेरामध्ये फार्म हाऊससाठी पंधरा लाख रुपये कर्ज घेतले होते. त्यासाठी नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा नांदगाव यांना शेतजमिनीचे काही कागदपत्र तारण दिले होते. परंतु सततचे अस्मानी संकट, दुष्काळ, अतिवृष्टी आदी कारणास्तव सदर कर्ज परतफेड करता आले नाही. याबाबत बँकेने वेळोवेळी दिलेल्या नोटिसांवर सोमनाथ पाटील यांच्या कुटुंबातील त्यांच्या आजी व चुलते यांच्या जबरदस्तीने व धमकावून सह्या घेतल्या होत्या. तसेच तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पुण्यनगरी वृत्तपत्रात जाहिरात देऊन सदर फार्म हाऊससाठी तारण दिलेल्या जमिनीचे लिलाव करण्याचे कारस्थान रचून दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जमिनीचा लिलाव करून कर्जवसुली करण्याचे ठरवले होते. परंतु याबाबत बँकेने पाटील यांच्या आजी व चुलते कर्जदार यांना जमीन लिलावाबाबत कुठलीही सूचना दिलेली नव्हती. त्यामुळे परस्पर लिलाव तारखेच्या दोन चार दिवस अगोदर गावातील एका व्यक्तीने त्यांना पेपरमधील जाहिरातबाबत सांगितल्यानंतर सदर बाबतीत पाटील यांच्या कुटुंबाला माहिती मिळाली. त्यानंतर सोमनाथ पाटील यांनी दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री व संबंधित कार्यालयाकडे अर्ज फाटे करून जमीन लिलाव प्रक्रिया थांबवण्यात यावी म्हणून बेमुदत उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. तूर्तास दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी उपोषणाच्या अगोदर दोन लाख भरणा करून जप्ती प्रक्रिया थांबवण्याबाबत बँकेला रीतसर अर्ज देऊन विनंती केली होती. तसेच बँकेनेही सदर जप्ती प्रक्रिया थांबवून दोन लाख रुपये स्वीकारले, परंतु ते व्याजामध्ये वळवले, तशी पावती बँकेने दिली होती. परंतु उर्वरित कर्ज आम्ही लगेचच दोन महिन्यात भरतो किंवा तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत भरतो असे तोंडी किंवा लेखी जबाब दिलेले नव्हते. तरीही बँकेच्या पदाधिकाऱ्यांनी धमक्या देऊन माझ्या कुटुंबातील माझ्यासह माझी आजी व चुलते यांच्या जबरदस्तीने काही कागदांवर तसेच मुख्यमंत्र्यांच्या नावे दिलेले अर्ज निकाली काढण्याबाबत सह्या व अंगठ्यांचे ठसे घेतल्यामुळे माझ्यासह माझे कुटुंबीय भयभीत झाले असून भीतीच्या वातावरणात वावरत आहे, असे पाटील यांचे म्हणणे आहे. यास्तव पुन्हा दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला तीव्र निवेदनाद्वारे कळविलेले आहे. त्यात आम्ही फार्म हाऊससाठी घेतलेले पंधरा लाख रुपये उत्पन्नाच्या स्रोतानुसार टप्प्याटप्प्याने भरण्यास तयार असून आम्ही दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भरणा केलेली दोन लाख रुपये रक्कम व्याजात न वळवता मुद्दलमध्ये वळवावी, तसेच बँकेने व्याजात संपूर्ण सूट द्यावी व मुद्दलचे पंधरा लाख टप्प्याटप्प्याने उत्पन्नाच्या स्रोतानुसार भरण्यास मुभा द्यावी, असे सोमनाथ पाटील यांचे म्हणणे आहे. अन्यथा आम्हाला बेमुदत प्राणांतिक उपोषणासारखा मार्ग अवलंबावा लागेल. तसेच सदर प्रकरणी बँक पदाधिकाऱ्यांच्या अशा प्रकारामुळे व धमकावण्यामुळे घरातील एखाद्या व्यक्तीने डोक्यात टेन्शन घेऊन आत्महत्या केली तर त्यास सर्वस्वी शासन आणि संबंधित पदाधिकारीच जबाबदार राहतील, असेही सोमनाथ पाटील यांनी शेवटी म्हटले.